शरण नावाचा शब्द हा कुठल्याही कायद्याच्या कक्षेत बसत नाही. भारतामध्ये आत्मसरम समर्पण ह्या फक्त दरोडेखोरांचं झालं होतं. आत्मसमर्पण हे पोलिसांना पोलिसांच्या परिभाषेतच नाही, कायद्याच्या परिभाषेत नाही आहे. सरेंडर हा शब्दच नाही आहे. मुंबई पोलीस कायम सांगायचं, तू जा कुठल्या बिळात लपायचं ते लप, तुला तिथनं काढून आणू. मला वाटतं ही पोलिसांची नाचक्की आहे. त्याची गाडी पोलीस स्टेशनच्या दारात लागणं म्हणजे मी त्याला आता म्हणणं, त्याला अरे तुरे करत नाही मी, वाल्मिक अण्णा कराड साहेब, कारण का काल गाडीत उतरले पोलीस स्टेशनला. म्हणजे जसे आमदार, खासदार, मंत्री उतरतात तसंच कराड साहेब उतरले. आता मग त्यांना कराड साहेबच म्हणायला पाहिजे ना आपण. हे कधी कधी आपलीही गाडी बाहेर ठेवतात, पण वाल्मिक अण्णा कराडांचं वट एवढी की त्याने डायरेक्ट गाडी पोलीस स्टेशनच्या समोर, त्या सी I D ऑफिसच्या समोर, म्हणजे ज्यांच्या हातात चौकशीचे अधिकार दिलेत त्यांच्या दरवाज्यातच गाडी लावली.